6 वाजता दरवाजामध्ये थांबल्याबरोबर त्या घरातली जी माय माऊली, ती जुनी पद्धत आमची, पूर्वी महाराज आमच्या माय माऊल्या सारवायच्या. सारवत असताना शिव पाठ करा, शिव पाठ करा, 84चा फेरा चुकीने. आणि महाराज दरवाजामध्ये येऊन थांबले. महाराजांना एवढा आनंद वाटला, वा काय माझे शिष्य आहेत खरंच, मला आनंद वाटला. आणि ती सारवता सारवता माऊली अशी पाठीमागं बघितली तर महाराज दरवाजामध्ये, अगं बाई माझे महाराज, गुरु महाराज म्हटली. आणि तिने हातातलं पोत्र खाली टाकली, लगेच गेली, हात धुतले, महाराजांचे पाय धुवायला पाणी दिले, पाय स्वतः धुतले, महाराजांना सिंहासनावर बसवलं. बसवल्याच्यानंतर भाव भाव सांगतो मी, बसवलं सिंहासनावर आणून महाराजांना सांगितलं, महाराज चहा घेता? महाराज म्हटले मी चहा पित नाही. मग दूध तरी घ्या. म्हणले दूध पण नाही घेत. मग महाराज एक करा ना, तुम्ही आता गुरु घरी आल्याच्या नंतर तसंच विनमुख जाऊ नये काही न घेता, पण थोडं केळी आहे घरामध्ये, केळी घेता? महाशिवरात्रीनिमित्त काल केळी आणली होती, केळी घेता? ठीक आहे म्हणले महाराजांनी, केळी घेतो म्हणले. तिला एवढा आनंद झाला गुरु महाराजांना पाहिल्यामुळं, आनंद झाला मज भारी, साठवेना हो अंतरी. हे बॉक्स बंद पडले, आवाज येत नाही,
मॉनिटर बंद आहे.
हा बंद आहे का कमी आवाज बघा काय झालंय. मग साठवे ना हो अंतरी. मग ती एवढा आनंद झाला गुरु महाराज घरी आल्यामुळं, मग केळी सोलून देऊ लागली, धुतली केळी, केळी सोलायची, केळी खाली टाकायची आणि महाराजांना साली खायला द्यायची. केळी खाली टाकायची, महाराजांना साली खायला द्यायची. एक झालं, दोन झालं, तीन झालं. आणि त्या घरचा जो मालक होता त्या माऊलीचा, तो बाहेर गेला होता. त्याला कोणीतरी सांगितलं, महाराज अहो म्हणजे तुमचे गुरु महाराज आले घरी, तुम्ही इकडे कुठे फिरताय? तो लगेच घरी आला, बघितला दरवाजामध्ये येऊन त्यानं, तर याची बायको काय करू लागली म्हणजे तिला भान राहिलं नाही. शुभपूजा शिवस्मरण करिता नसे त्यासी भान, केळी खाली टाकते आणि साली महाराजांना खायला देते. गेला महाराजांना, अगं हे वेडे तो काय करते, केळी खाली टाकलीस बघ म्हणजे इकडे दोन चार केळी खाली पडल्यात आणि महाराजांना साली खायला देतेस. सरक म्हणले बाजूला, मी देतो म्हणले केळी. आणि मग आता पद्धतीनं तो केळी सोलायचा आणि महाराजांना केळी खायला द्यायचा आणि साल खाली टाकायचा. केळी सोलायचा, केळी महाराजांना द्यायचा, साल खाली टाकायचा. एक दोन झालं की महाराजांनी थोडं असं केळीकडे बघितले, देणाऱ्याकडेही बघितले आणि त्याला सांगितलं, मला ते पहिलंच गोड लागलं होतं, कारण त्याच्यामध्ये तिचा भाव होता. आणि अशी शुद्ध भाव ज्याचा देव अंकित तयाचा. आणि तो भाव जसा शुद्ध व्हावा, तो मग शुद्ध भाव केव्हा होतो? प्रसाद मिळाल्याच्या नंतर. आणि प्रसादाचा आणखीन एक परिणाम आहे म्हणले महाराज, आम्हाला जमना, आम्हाला जमना म्हणजे मी भारी तू भारी, मी भारी तू भारी. आता मला वाटतं मी कीर्तनकार लय भारी आहे. किती जरी कीर्तनकार भारी झाला, हे श्रोते मंडळी जर नसले, आमचं कीर्तन काही येड्या बाबळी जाऊन सांगाव का त्या बनामध्ये? आपण किती जरी भारी गायक असलो, किती भारी चाल म्हणली, तिकडं जंगलामध्ये जाऊन म्हणलं तर कुणी ऐकल का? कुणी किती जरी भारी पकवाज वाजवला म्हणजे नाही. आम्हाला वाटतं मी भारी, गायकाला वाटतं मी भारी, वादकाला वाटतं मी भारी, तो मी आम्ही भारी नाही. आपल्या सर्वांना किंमत जर कोणामुळे असेल तर या श्रोत्या मंडळीमुळे आहे. की श्रोता मंडळी जर नसेल तर आपल्याला काही किंमत नाही. म्हणून प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, मग मी तुम्हाला अर्जित असे भक्ती. पण जमना म्हणले महाराज, आमचं आयुष्य गेलं मी तू मी तू मी तू म्हणण्यामध्ये. आणि मग मी आणि तू आमचे भांडणं एवढ्या करता, हा कुणाचा हा कुणाचा, आमचे भांडणं. हे वाण्याचं आहे, हे मराठ्याचं आहे, ते धनगराचं आहे, ते बामणाचं आहे, ते जंगमाचं आहे. म्हणजे हे आमचं हेच चालू आहे. म्हणजे महात्मा बसवण्णांनी 12व्या शतकात सांगितलं, अरे हा कुणाचा हा कुणाचा ऐसेची न म्हणावे, हा आमुचा हा आमुचा ऐसेचे म्हणावे. म्हणजे माणसाला माणूस जोडणं म्हणजे परमार्थ आहे, माणसापासून माणसाला परावृत्त करणं म्हणजे नाही. म्हणून संत आम्हाला म्हणतात, या रे या रे या रे लहान थोर, या म्हणतात सर्व. या ते भलते नारी नर, येथे साधन विस्तार, न लगे कोण्या सायासी. या रे या रे या रे या रे या रे लहान थोर. सगळ्याला बोलावलं पण जमना म्हणले मला, त्यांना मंडपात आलं तर मी येणार का? आमचं चालू आहे मी तू मी तू. पण ज्याला प्रसाद मिळाला, प्रसाद मिळालेला मी तू म्हणत नाही, मीच तू.
मी तू पण